नमस्कार मंडळी, सध्या कडक उन्हाळा चालू आहे. गरमीमुळे आपल्याला थकवा, अशक्तपणा, डोकेदुखी जाणवते. तर ह्या सर्व छोट्या छोट्या आजारांवर घरगुती उपाय म्हणून शिवाय शरीराला थंडावा देण्यासाठी हिरव्या मुगाचे पौष्टिक लाडू आज बनवणार आहोत. फक्त घरच्या काही उपलब्ध साहित्यात खिशाला परवडतील असे सर्व जिन्नस वापरून असे तोंडात विरघळणारे मऊ, आतून लुसलुसीत, बाहेरून कुरकुरीत, मस्त खमंग महिनाभर टिकणारे लाडू आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, सुरुवातीला आपण कोणत्याही कढाईमध्ये किंवा पॅनमध्ये 1 वाटी हिरवे मूग घ्यायचे आहेत, सालीसोबतच घ्यायचे आहे. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवली आहे. वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम इतके हिरवे मूग आहे. हिरव्या मुगाचा पूर्ण रंग चेंज होईपर्यंत आपल्याला याला गॅसला मंद आचेवर करून भाजून घ्यायचा आहे आणि सतत चमचा चालवत राहायचा आहे. चमचा चालवणं बंद करू नका. चमचा चालवणं बंद केला तर मूग जळू शकतात आणि गॅसला मंद आचेवरच ठेवायचा बरं का. तर मंडळी पाहू शकता आपण अगोदर कसा होता मुगाचा रंग, एकदम हिरवा होता, आता एकदम फिकट झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला मुगाला भाजून घ्यायचा आहे सतत चमचा चालवून आणि व्यवस्थित भाजल्यानंतर आणि असा रंग आल्यावर मुगाचा एकदम खमंग वास दरवळायला लागतो. अशा वेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. हिरवे मूग चांगल्या प्रकारे थंड झाले की ह्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. लहानसं मिक्सरचं भांडं घ्या बरं का. इडलीचं पीठ वाटतात ना त्याच्यामध्ये वाटून घेऊ नका, त्याच्यामध्ये बारीक वाटलं जाणार नाही. लहान भांड्यामध्येच बारीक वाटलं जाणार आणि 2 टप्प्यामध्ये आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजेच की थोडं थोडं वाटून घेतलं की एकदम बारीक दळलं जातं. आणि मुगामधला ओलावा गेला म्हणजेच की आपण चांगल्या प्रकारे ह्याला भाजून वाटून घेतलं एकदम जाड वाटलं जात नाही, थोडंसं बारीक वाटलं जातं. आता ह्याला एकदम बारीक वाटून घेतो मी. अशी मोठीशी परात घ्यायचं किंवा भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला मूग चाळून घ्यायचा आहे, म्हणजे मुगाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चाळून घेतलं की ह्याच्यामध्ये बारीक बारीक कणं राहिलेली असतात ती बाजूला काढून टाकायची आहे. म्हणजेच की एकदम हलकं फुल सुद्धा होतं पीठ आणि ह्याच्यातले बारीक कणं सुद्धा निघून जातात. पाहू शकता भाजून घेतल्यामुळे अजिबात ह्याच्यामध्ये बारीक कणं निघालेली नाहीत. 2 टप्प्यामध्ये मी मुगाला वाटून घेतलेलं आहे, म्हणजेच की दळून घेतलेलं आहे. असं 2 टप्प्यामध्ये दळून घेतलं एकदम बारीक वाटलं जातं आणि लहानशा भांड्यामध्येच आपल्याला दळून घ्यायचं आहे. हे पहा, अजिबात ह्याच्यामध्ये बारीक कणं निघालेली नाही, म्हणजे भाजल्यामुळे चांगल्या प्रकारे वाटलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक असा जिन्नस वापरायचा आहे ज्याच्याने हे लाडू जास्त पौष्टिक सुद्धा होणार आणि खाण्यासाठी जबरदस्त टेस्टी होणार. तो जिन्नस आहे अर्धी वाटी गव्हाचं पीठ किंवा तुम्ही अर्धी वाटी ज्वारीचं पीठ वापरलं तरी तितकंच पौष्टिक होणार. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाला तुम्हाला चाळून घेण्याची काहीच गरज नाही, कारण की ह्याच्यामधला कोंडा शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे. कोंड्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फायबर असतं, म्हणून ह्याला चाळून घ्यायचं काहीच गरज पडणार नाही. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं आहे आणि आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे वळायचं आहे. आता पिठाला आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. त्याच कढाईमध्ये मी भाजून घेत आहे, जास्त पसारा करायची काहीच गरज नाही. आता अगोदर आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून या मुगाच्या पिठाला भाजून घ्यायचा आहे. हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे आणि ह्याच्यामधून आणखीन सुगंध दरवळायला पाहिजे, इतक्या प्रमाणामध्ये अगोदर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर मंडळी इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि खमंग वास दरवळायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 3 चमचे साजूक तूप वापरायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं करूनच तूप वापरायचं आहे. पाव वाटी आपल्याला साजूक तूप लागेल, म्हणजेच की ज्या वाटीने हिरवे मूग मोजून घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी इथे साजूक तुपाचा वापर होणार आहे आणि थोडं थोडं करूनच आपल्याला तूप वापरायचं आहे, एकदाच संपूर्ण तूप वापरायचं नाही. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा याला परतून घ्यायचा आहे. संपूर्ण कच्चा वास हिरव्या मुगाचा आणि गव्हाच्या पिठाचा निघून जायला पाहिजे अशा पद्धतीमध्ये परतून घ्यायचा आहे. हिरव्या मुगाचे अनेक आरोग्य फायदे आहेत. प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन आणि खनिजांचा चांगला स्रोत आहे. हिरव्या मूग डाळीमुळे रक्तभिसरण सुधारते, वजन नियंत्रणात राहते आणि रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. या व्यतिरिक्त हिरवे मूग हृदयाचे आरोग्य सुधारण्यास, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास आणि त्वचेच्या आरोग्यासाठी देखील खूपच मदतगार आहे. पुन्हा इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत तूप टाकल्यानंतर. आता पुन्हा याच्यामध्ये 2 चमचे तूप वापरायचं आहे. असंच थोडं थोडं करून तुम्हाला सुद्धा संपूर्ण पाव वाटी तूप वापरायचं आहे आणि पुन्हा याला 2 ते 3 मिनिटापर्यंत भाजत राहायचं आहे. पूर्ण पिठाचा रंग वेगळा होईपर्यंत भाजत राहायचं आहे. ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा, तेव्हाच ह्या लाडूमध्ये खमंगपणा उतरला जाईल आणि खाण्यासाठी पौष्टिक सुद्धा राहणार आणि महिनाभर सुद्धा टिकणार. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत हे लाडू तयार होतात. तर मंडळी संपूर्ण पीठ भाजण्यासाठी मला 10 मिनिटं लागलेली आहेत. 10 मिनिटाचं थोडंसं मागे पुढे होऊ शकतं आणि रंग पाहू शकता किती वेगळा झालेला आहे आणि एकदम दाणेदार झालेला आहे, जाड रव्यासारखा दाणेदार झालेला आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा तुपामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, पण त्याचं काय होणार मी तुम्हाला पुढे सांगतो. 1 चमचा तुपामध्ये भाजल्यावर तुम्हाला काय बदल करावा लागेल ह्या लाडूमध्ये. आता हे चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काही सुके मेवे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम बारीक कापून घेतलेले आहे. आता ह्याला आपल्याला जवळपास 1 मिनिटापर्यंत किंवा 40-50 सेकंदापर्यंत हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर सुके मेवे पिठामध्ये असंच वापरू शकता, पण त्याच्याने टेस्ट चांगली येणार नाही. थोडासा कुरकुरीतपणा ह्या सुक्या मेव्यांना आला की खाण्यासाठी आणखीनच चविष्ट होतात हे लाडू. तर मंडळी असं 40 ते 50 सेकंदापर्यंत काजू आणि बदामला परतून झालं की याच्यामध्ये मी थोडेसे मनुके टाकत आहे. ह्याच वेळेला मनुके टाकायचे आहे, अगोदर मनुके टाकायचे नाही. मनुके लवकरात लवकर भाजले जातात आणि सोबतच खरबुजाच्या बिया, चव चांगली येते आणि दिसायला सुद्धा एकदम भारी दिसतात. आता पुन्हा यांना काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मनुके चांगल्या प्रकारे टम्म फुगायला पाहिजे. इतक्या वेळेपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण ड्रायफ्रूट आपल्याला 1.5 ते 2 मिनिटापर्यंतच परतून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरीतपणा यायला पाहिजे ह्याच्यामध्ये. तर मंडळी आपण पाहू शकता मनुके मस्त टम्म फुगलेले आहेत आणि खरबुजाच्या बिया चट चट चटकायला लागले की ह्याला सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे किंवा डायरेक्ट तुम्ही पिठामध्ये सुद्धा काढू शकता.
मी ड्रायफ्रूटला पिठामध्येच काढून घेत आहे. असं थोडंसं गरम गरम पिठामध्येच काढून घ्यायचं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला आता सांगतो, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे. गुळाला न वितळवता किंवा पाक न बनवता ह्याच्यामध्ये मी सेंद्रिय गूळ वापरत आहे. काळं गूळ आहे, तुम्ही वाटलंच तर पिवळं गूळसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आणि पीठ थोडंसं कोमट थंड पाहिजे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये थंड करू नका. आता ह्याला चमच्याने अगोदर एकत्र करायचं आहे. मी तुम्हाला मगाशी बोललो की 1 चमचा तुपामध्ये सुद्धा तुम्ही पीठ भाजू शकता, पण त्याच्यामध्ये एक बदल करावा लागेल, तुम्हाला गुळाचा पाक बनवावा लागेल. एक तार येईपर्यंत पाक बनवायचा आहे किंवा तुम्हाला फक्त गूळ वितळून सुद्धा घेतलं आणि 2 मिनिटापर्यंत शिजवून सुद्धा घेतलं तरी सुद्धा लाडूची बाइंडिंग एकदम चांगली येईल, म्हणजेच की लाडू वळण्यासाठी तयार सुद्धा चांगल्या प्रकारे होतात. आता ह्याच्यामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर वापरायचा आहे किंवा तुम्ही अर्धा चमचा किसून ह्याच्यामध्ये जायफळ सुद्धा वापरू शकता. गूळ आणि ड्रायफ्रूट पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आणि मी तुम्हाला गुळाचं प्रमाण सांगायचं विसरूनच गेलो. ज्या वाटीने मूग घेतले होते त्याच वाटीने मी गूळ घेतलेला आहे, 150 ते 175 ग्राम. आणि गुळाला किसूनच घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या पिठाला मिक्सरमध्ये काढून एकदा फिरवून घेऊ शकता, म्हणजे गुळाचे बारीक बारीक कणं राहिले असतील ते सुद्धा चांगल्या प्रकारे बारीक होईल. पण त्याचबरोबर हे ड्रायफ्रूट सुद्धा बारीक होणार. तुम्हाला ड्रायफ्रूट बारीक करायचे नसतील तर दुसरा पर्याय आहे, पिठामध्ये फक्त गूळ टाकायचा आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचा आहे. मग ते पीठ एका मोठ्याशा परातीमध्ये काढायचं आहे, मग ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे. आता आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त अशी मूठ वळली जाते, म्हणजे बाइंडिंग चांगली आलेली आहे. अशा पद्धतीने एक एक करून सर्व लाडू अगोदर मी वळून घेतो. तर पाहू शकता मंडळी का मस्त गोल गरगरीत लाडू वळून तयार झालेला आहे. बाइंडिंग एकदम चांगल्या प्रकारे आलेली आहे. बाइंडिंग चांगली आली पिठाला लाडू एकदम गोल गरगरीत वळले जातात. पाहू शकता. आता अशाच पद्धतीने सर्व पिठाचे मी लाडू बनवून एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. तर मंडळी जितकं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे हिरव्या मुगाचं आणि अर्धी वाटी गहू पिठाने जवळपास 28 ते 30 लाडू बनलेले आहेत. बिनपाकाचे एकदम खुसखुशीत तोंडात ठेवताच विरघळणारे हे लाडू प्रत्येकाला आवडतील इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ह्या पद्धतीचे तुम्ही लाडू बनवणार तर महिनाभर सहज टिकणार आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने हा लाडू खावाच. आणि ह्याचे फायदे तर मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवतो हा लाडू. पाहू शकता मंडळी एकदम नरम झालेले आहेत आणि बाहेरून मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. रव्याचे कसे दाणेदार लाडू असतात तसेच हे लाडू झालेले आहेत. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.